नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही छोट्या पडद्यावरील सर्वाधिक पाहिली जाणारी आणि लोकप्रिय असलेली मालिका आहे. या मालिकेचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सुभेदारांच्या घरातील प्रत्येक पात्र आता घराघरात लोकप्रिय झालं. ठरलं तर मग मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेत प्रिया ही खलनायिकेची भूमिका अभिनेत्री प्रियंका तोंडलकर साकारत आहे. प्रियंकाच्या या मालिकेतील काम पाहून अनेक जण तिचं कौतुक करतात. मात्र प्रियाची आई त्यांच्या लेकीची ही मालिका पाहत नाही. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी यामागचं कारण सांगितलं. अभिनेत्री प्रियंका तोंडलकर आणि तिच्या आईने नुकतीच मराठीला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये निगेटिव्ह भूमिकेमुळे अनेकदा ट्रोलिंगचा सामना करावा लागतो, यावर काय वाटतं असा प्रश्न अभिनेत्री आणि तिच्या आईला विचारला गेला. त्यावर स्वतः प्रियंका उत्तर देत म्हणाली, पहिले म्हणजे माझी आई यूट्यूबवर सक्रिय आहे. ती याआधी मालिका खूप एन्जॉय करायची. तिला माझे, नागराजचे आणि महिपतचे सीन खूप आवडतात. आई बाबा ते सीन पाहून हसत असतात. पण ती जेव्हा यूट्यूबवर महिपतचे सीन, मालिकेचे काही व्हिडिओ, शॉर्ट्स वगैरे पाहत असते, त्या व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनना लोकांनी भयंकर ट्रोलिंग केलेलं असतं. ते वाचल्यानंतर तिला प्रचंड त्रास होतो. या सगळ्या कमेंट्स वाचून माझ्या आईने सिरियल बघणं बंद केलं आहे. यासाठी नाही की तिला माझी मालिका बघण्यात रस नाही, पण हे ट्रोलिंग ती पर्सनली घ्यायला लागली. दरम्यान प्रियंकाने तिच्या आईला खास सल्ला देत म्हणाली, ट्रोलिंग ही गोष्ट तू कधी पर्सनली घेऊ नकोस. ज्यांच्याकडे काम असतं त्यांना हे सगळं करायला अजिबात वेळ नसतो. त्यामुळे ट्रोलिंग करतात ते खूप रिकामी असतात. त्यामुळे त्यांना करू दे ट्रोल. ट्रोलिंग करणं हे एक वेळ ठीक आहे, पण जेव्हा पर्सनली ट्रोलिंग करतात ते खूप वाईट असतं. एक दोन कमेंट्स अशा होत्या की जेव्हा मालिकेत प्रिया तिची आई प्रतिमाला त्रास देते तेव्हा मला काही कमेंट्स आल्या, मेसेज आले की ही हिच्या आईसोबतसुद्धा अशीच वागत असेल, ही तिच्या आईशीसुद्धा होऊ शकत नाही. या गोष्टी मी डील करू शकते कारण मी या क्षेत्रात आहे. मी या सगळ्या गोष्टींची तयारी करूनच आली आहे. पण माझे आई बाबा हे सामान्य नागरिक आहे. तुम्ही जेव्हा पर्सनली कमेंट्स करतात तेव्हा ते दुखावले जातात. माझ्या बाबांना आणि आईलासुद्धा याचा त्रास होतो. माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही कामाविषयी बोला. मी एक प्रियंका म्हणून समाजात वावरते ती वेगळी आहे आणि मालिकेतील प्रिया वेगळी आहे. पण लोकांना हे कळतच नाही.